आरोग्यमंत्री आबिटकर यांच्या दौऱ्यात अधिकाऱ्यांकडून पालखी तळाच्या पावित्र्याचे हनन. चपला बूट घालून संत तुकाराम महाराज यांच्या मेघडंबरी फिरले. आषाढी वारीच्या पार्श्वभूमीवर प्रशासन लगबगीने कामाला लागले आहे. पालकमंत्री जयकुमार गोरे यांचे आषाढी वारी नियोजनावर बारीक लक्ष ठेवून आहेत. वारीचे पावित्र्य जपण्यासाठी त्यांच्या मोठ्या कटाक्ष आहे. आज आरोग्यमंत्री आबिटकर यांचा पंढरपूर दौरा आहे. या दौऱ्यापूर्वी शेवटचा मुक्काम असणाऱ्या वाखरी पालखी तळावर मंत्री महोदय यांनी भेट दिली. यावेळी त्यांनी संत तुकाराम महाराज यांच्या मेघडंबरीची पाहणी केली. या दरम्यान मंत्री महोदय यांच्यासोबत असणारे गट विकास अधिकारी सुशील संसारे, आरोग्य विभागाचे डॉक्टर एकनाथ बोधले यांच्यासह अनेकांनी पायामध्ये चपला बूट घालून संत तुकाराम महाराज यांच्या मेघडंबरीवर वावरताना दिसले. संत तुकाराम महाराज यांच्या पवित्र पादुका ज्या ठिकाणी ठेवल्या जातात त्या ठिकाणी ते पायात बूट चपला घालून अधिकाऱ्यांचे वावरणे शोभा देत नाही. वाखरी येथे सर्व संतांच्या पालख्या एकत्र येतात, त्यामुळे वाखरी येथील पालखी तळाचे महात्म्य अधिक आहे. अशा पवित्र ठिकाणी अधिकाऱ्यांनी पायात बूट चप्पल घालून जाणे हे योग्य नाही. पालखी तळाचे पावित्र्य अधिकाऱ्यांकडून जपणे आवश्यक होते. संपूर्ण वारकरी संप्रदाय ज्या ठिकाणी डोके टेकवतो ती जागा पवित्र जागा असते. अशा पवित्र जागाचे हनन पंढरपूरच्या अधिकाऱ्यांकडून झालेलं पाहायला मिळत आहे.
आता पालखी तळावर आहेत, पालखी तळावर आहेत.
औषधोपचार
आपल्या आधी ज्या ठिकाणी उभारलं आहे तिथं पालख्या बसवतात.
अरे नाही, ते खाली करा म्हणते, ते खाली करा म्हणते.
पण आपले जे सोबत जे अधिकारी होते त्यांनी इथलं महात्म्य जे आहे इथं पावित्र्य त्यांनी जपलं नाही.
पावित्र्य.
चप्पल असतील, बूट तुमच्यासोबत येताना तसेच त्या पद्धतीनं आलेले आहेत.
नाही, असं नाही आहे. आपण सगळेजणच पावित्र्य जपतोय आणि ते जपलंच पाहिजे.
पावित्र्य नाही, पावित्र्य राखलं पाहिजे, राखलं पाहिजे सर.
अनावधानाने एखादी गोष्ट झाली असेल तर ती सुद्धा चुकीची आहे आणि ते दुरुस्ती करतील. फक्त गर्दी खूप आहे, त्यामुळे अतिउत्साहाने एखाद्या माणसानं, अनावधानाने एखाद्या माणसाने केला असेल तर तो काय त्याचा हेतू असेल असं म्हणतो बरोबर म्हणणं बरोबर नाही.
वारंवार आपल्या कार्यकर्त्या.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.